हाय मित्रांनो, आज आपण सुगरण पक्षाने कशा पद्धतीने घरटे बनवलेले बनवलेले आहे हे आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. प्रत्यक्षात निसर्ग अशा रम्य परिस्थितीत ते कशा पद्धतीने घरटे स्वतः बनवत आहे हा एक त्याचा क्षण आपण ह्या व्हिडिओतून पाहू शकता. हा बघा पक्षी कशा पद्धतीने त्याचे घरटे बांधत आहे किंवा तयार करत आहे आपण बघू शकता. आता ह्या पक्षाने गवताची काडी गोळा केलेली आहे आणि तो ती गवताची काडी कशा प्रकारे या घरट्याला विणत आहे किंवा ते घरटे तयार करत आहे पहा. असे नाही की तो डायरेक्ट काड्या आणतो एकदम आणि तो घरटे बांधतो असे नाही. तो एक एक काडी पक्षी आणतो आणि अशा प्रकारे त्याचे विणकाम चालू असते हे आपण पाहू शकता. असे पाहायला मिळत नाही कसा पक्षी घरटे बांधतो हे आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना मी एक क्षण दाखवू शकतो. हे माझे एक दुर्भाग्य आहे. पहा कशा प्रकारे पक्षी त्यांचे घरटे विणत आहे. असे नाही की माणसालाच वाटते की आपले स्वतःचे अस्तित्व पाहिजे किंवा स्वतःचे घर पाहिजे पाहिजे. पक्ष्यांना हे वाटते की आपले स्वतःचे घर पाहिजे किंवा अस्तित्व पाहिजे. यासाठी पक्षीही किती प्रम प्रमाणात किंवा किती प्रामाणिकपणे स्वतः कष्ट करून आपले स्वतःचे अस्तित्व तयार करत आहेत किंवा घरटे तयार करत आहात ह्याचे एक जिवंत उदाहरण आपण पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे हे बनवत आहेत आपले स्वतःचे घर. पहा किती म्हणजे प्रत्येकाला असे वाटते की घर पाहिजे, घर पाहिजे. पक्ष्यांना हे तसेच वाटते, हे बघू शकता. आणि ह्यांचे काम हे घरटे बनवा बनवण्याचे दिवसभर चालू असते. एक एक काडी गोळा करून आणणे, एक एक काडी त्या घरट्याला लावणे हे आपण पाहू शकता. बघा कशा प्रकारे ते एक काडी आणतात, विणतात, नंतर जातात, परत काडी घेऊन येतात, हे पाहू शकता. आता मित्रांनो आपण हे पूर्ण झालेले घरटे पाहू शकतो कशा प्रकारे खूप असे सुंदर पूर्ण हे घरटे पाहू शकता आपण. मी तुम्हाला दाखवत आहे. आता घरट्यात प्रवेशद्वार पक्ष्यांनी कशा प्रकारे आत जाण्यासाठी केलेलं आहे हे पण पाहू शकता. कारण ह्या प्रकारे प्रवेशद्वार का पक्षी करतात की आपल्याला की शत्रूपासून आपल्या पिल्लांचे संरक्षण होण्यासाठी ते ह्या प्रकारे प्रवेशद्वार करतात. कारण शत्रूला आत येताना समजत नाही की कोण कुठून प्रवेशद्वार ह्या घरट्याचे आहे हे त्याला समजत नाही किंवा सापांना अशा पक्ष्यांना हे समजत नाही. त्यासाठी ते खालून ह्या घरट्यांचे प्रवेशद्वार आपल्याला पाहास पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे घरट्याचे प्रवेशद्वार अशा सुंदर अशा खूप सुंदर रचना ह्या घरट्याची पक्ष्यांनी केलेली आहे, हे आपण ह्या व्हिडिओतून पाहू शकता. आणि हे घरटे आपल्याला पाहायला विहिरीच्या कडेला झाडे असतात किंवा जिथे काही माणूस किंवा इतर वगैरे काही जाऊ नये अशा प्रकारे हे घरटे आपले तयार करत आहेत. परंतु शंभर टक्के हे विहिरीच्या म्हणजे विहिरीच्या वरतीच जिथे झाड असेल तिथे अशा प्रकारे घरटे आपल्याला पाहायला मिळतात, हे आपण पाहू शकतो. हे आता घरटे आपल्याला जा जास्त प्रमाणात पाहायला मिळत नाहीत, कारण पक्ष्यांचे प्रमाणही कमी झाले असल्यामुळे खूप असे सुंदर ह्या पक्ष्यांनी स्वतःचे घरटे बनवून बनवलेले आहे, हे आपण पाहू शकता. कोणताच पक्षी ह्या प्रकारचे घरटे बनवू शकत नाही. ऊन, पाऊस, वारा त्याच्या पिल्लांसाठी ह्याचा काहीही त्रास होत नाही किंवा अडचण येत नाही, कारण त्यांनी प्रवेशद्वारच तशा प्रकारे खालच्या साईडने केले असल्यामुळे त्यात पाऊस जात नाही, वारा जात नाही, कोणत्याही अडचणीची.